नमस्कार. आपल्या समाजामध्ये असा गैरसमज आहे की पुरुषच महिलांच्या मागे लागतात. हा आता दूर व्हायला पाहिजे. दिल्लीच्या रोहिणी कोर्टाने याबाबत खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. दिल्लीमध्ये राहणारा एक व्यक्ती, त्यांनी त्या रोहिणी कोर्टाच्या न्यायाधीश रेणू यांच्यापुढे हा तक्रार अर्ज केलेला आहे. त्याचं असं म्हणणं आहे की एक महिला त्याच्या घरापासून 300 मीटर दूर राहते. ती महिला त्याला एका सत्संगामध्ये आश्रमात भेटली होती आणि दोघांमध्ये त्यावेळेला ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर दोघं घरं जवळ राहत असल्यामुळे तिच्याकडून प्रेमात झालं. पण याचं मात्र काही नव्हतं. हा विवाहित होता, याला मुलं बाळं होते. पण मग त्या महिलेने काय केलं, याचा पिच्छाच पुरवला. ती याला कायम भेटायची, त्याला फोन करायची, मॅसेज करायची, तो दिसला की त्याच्यावर सेल्फी काढायची आणि त्याला सांगायची तू माझ्याबरोबर संबंधच ठेव. तो कंटाळून गेला, कारण तो प्रापंचिक आपल्यासारखा सज्जन गृहस्थ होता. मग त्याने काय करायचं, मग शेवटी तो कंटाळून त्यांनी दिल्लीच्या रोहिणी कोर्टामध्ये ॲप्लिकेशन दाखल केलं की या महिलेला माझ्याकडे येऊ देऊ नये, त्यापासून मला संरक्षण मिळावं. दिल्लीच्या कोर्टाला त्यांनी जे काही तिचे शूटिंग्स होते तिला कॉल केलं, समन्स काढलं, नोटीस काढलं, सगळं दाखल केलं. तिचं म्हणणं होतं की याचं माझ्यावर प्रेम आहे, याच्याबरोबर राहायचं आहे, पण हे त्याला काही शक्य नव्हतं. पण रोहिणी कोर्टाने काय आदेश दिला माहिती आहे का? आपण याचा विचार करावा. आपल्यालाही कोणी महिला असा त्रास देत असेल तर आपण त्याचा वापर करावा. काय आदेश दिला रोहिणी कोर्टाने? त्या महिलेने, जी सोकॉल्ड महिला आहे, तिने त्या व्यक्तीशी बरोबर संबंध साधू नये, त्याला फोन करू नये, त्याच्याशी बोलू नये, त्याच्यावर फोटो काढू नये आणि विशेष म्हणजे त्याच्यापासून 1 किलोमीटर अंतरावर दूर राहायचं, अजिबात संबंध नाही ठेवायचा आहे. खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे हा. एखादा निर्णय चुकून पुरुषांच्या बाजूने लागतो, हा लागलेला आहे. या निर्णयामुळे त्या पुरुषाला बिचाऱ्याला प्रोटेक्शन मिळालेलं आहे. महिलांसाठी संरक्षणाचे कायदे आहेतच आपल्या देशामध्ये, पण आता पुरुषांसाठी संरक्षण देणारा हा दिल्लीच्या रोहिणी कोर्टाचा खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.